बाळासाहेबांच्या जीवनामध्ये, ग्रामीण आणि कृषी जीवनामध्ये त्यांचे एक सुस्पष्ट विचार विचार होते की या देशातले गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण कसं झालं पाहिजे, या देशातला ग्रामीण भाग सुखी, समृद्ध आणि संपन्न कसा झाला पाहिजे. आणि यामध्ये त्यांनी विशेषतः या विकासाच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये देखील उत्तम कार्य केलं. पण सहकार क्षेत्रातल्या यशामुळे या ठिकाणी काम करण्याकरता शक्ती मिळाली आणि म्हणून त्यांचं कार्य, कर्तृत्व आणि नेतृत्व हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीकरता नक्की प्रेरणादायी होतं. कारण ज्यांच्यापासून आपल्याला काही शिकता येईल अशी माणसं हळूहळू कमी होत चाललेली आहे. आणि त्यामुळे ते जेव्हा अर्थराज्यमंत्री होते त्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना, मी महाराष्ट्रात मंत्री असताना नंतर वाजपेयी साहेबांनी मला बोलावलं आणि मला प्रत्येक गावामध्ये रस्ता जोडण्याकरता एक योजना तयार करण्याचा आदेश दिला. ज्यावेळी अटलजींनी मला हे जबाबदारी दिली त्यावेळी मी बाळासाहेबांना भेटायला गेलो आणि त्यांना मी सांगितलं की अटलजींनी ही इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की हे अतिशय योग्य काम आहे, मी अर्थ अर्थराज्यमंत्री आहे आणि नाबार्डकडनं किंवा अन्य काही संस्थांकडनं या योजनेत सहकार्य लागलं तर मी सगळं करीन, पण ही योजना यशस्वी झाली पाहिजे याकरता जे काही करता येईल ते तुम्ही सगळं करा, अशा प्रकारचा आशीर्वाद त्यांनी त्यावेळी मला दिला. नाबार्डचे अध्यक्ष, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर, एक मोठी कमिटी होती. सहा महिने आम्ही याच्यावर कार्य केलं आणि मी वाजपेयी साहेबांना आपला रिपोर्ट सबमिट केला. त्यांनी तो स्वीकारला आणि पंधरा दिवसानंतर डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना.